गिरीश तुमचाच पाल्य आहे ना?
कुमार गिरीश?
हं, हं,
हा, म्हणजे शंकर्या. हो हो, तो माझाच पाल्य.
हा.
अभ्यास वगैरे करतो ना?
हा, म्हणजे अभ्यासाचं वगैरे सगळं ठीकच असेल, पण आज ना मला तुमच्याबद्दल माहिती हवी.
अरे बापरे, माझ्याबद्दल माहिती म्हणजे नक्की काय हवंय तुम्हाला?
तुम्हाला ठाऊक असेलच ना?
नाही हो नाही, मला खरंच नाही माहिती हो, शपथ नाही माहिती मला.
<laughs> अहो, सध्या शिक्षण क्षेत्रात इतकी प्रगती होतीये.
हा. हा.
म्हणजे सध्याचं शिक्षण हे तिहेरी आहे.
वा वा वा.
म्हणजे शिक्षकांचं, पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं.
छान छान.
हा जो फॉर्म आहे ना, हा कुमार गिरीशच्या वर्ग शिक्षिकेनेच भरलेला आहे.
हा. हो का?
हो.
वा वा.
आज त्याही येणारच होत्या.
मग काय नाही आले?
अहो, आज त्यांचं नाटक आहे ना.
नाटक म्हणजे त्या नाटकात सुद्धा काम करतात?
हो. हो मग. अहो, एक शिक्षक हा उत्तम नट असावा लागतो.
हो का? बर बर, छान छान छान.
त्यांचं नाटक काय गाजतंय.
काय नाव आहे नाटकाचं?
हा, मधूच्या आत्याबाईंना जेव्हा मिशा येतात. <laughs>
कोणाच्या आत्याबाईंना काय होतं?
अहो नाही हो, कुणाच्या आत्याबाईंना काही झालं नाही हो.
मग? बर.
मधूच्या आत्याबाईंना जेव्हा मिशा येतात. हम्म.
अच्छा, हे नाव आहे का?
हो.
पण ते फारसं चांगलं नाहीये.
अहो, फारसच येतो.
हा.
तुम्हाला सांगते, त्यांची फार्सिकलची भेन फार उत्तम आहे.
हा.
<laughs> हो.
हो का? बर.
म्हणजे काय आहे की कुमार गिरीश मध्ये आम्हाला काही असे वेगळे असे ट्रेड्स आढळले.
हम्म. अरे वा.
हा, म्हणजे हे ना सगळं पालकांकडून येतं अशी प्रोफेसर ॲस्ट्रोजियमची थेरी आहे.
हम्म. प्रोफेसर ॲस्ट्रोजम म्हणजे काय?
हो ना.
विचारायलाच नको. अहो, he is a gem.
अहो, ही नाही हो, शी आहे ती.
मग? अहो, मराठीत ती तीच आहे ना, बघा बरं.
अगं बाई, हो.
हा, हा, हा.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. बर, आता इथे बघा काय लिहिलंय वर्ग शिक्षिकेनी.
काय काय?
कुमार गिरीश म्हणे वर्गात झोपतो.
अहो, झोपतो तर त्याला अंगठे धरून उभं करा आणि दोन फटके द्या.
अहो, आता त्याचा काय दोष आहे? झोपणं हा अनुवंशिक गुण आहे नाही का?
मी काय म्हणतो, बापासारखे आईचे पण काहीतरी गुण मुलांमध्ये येतच असतील ना?
हा. हो हो, आपण बघूया आता पुढे काय लिहिलंय.
हा.
हा, हे बघा, इथे काय लिहिलंय वर्ग शिक्षिकाबाईंनी.
हा.
हा, की एकदा त्यांनी भर वर्गात अंगातला सदरा काढून डोक्याला गुंडाळला होता.
हम्म. अहो, पण हा गुण आईकडून कसा येणार?
<laughs> अहो, तसं नाही हो, नाविन्याची हौस ह्या सदरात येतं ते.
हा. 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 अच्छा अच्छा, म्हणजे हा सदरा त्या सदरेखाली येतो होय. <laughs> हा.
<laughs>
ह्या आमच्या शंकराच्या सरोज खरे मॅडम काय हसतात.